श्री दत्तात्रय भगवान व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने व प्रातःस्मरणीय परमपूज्य गुरुवर्य श्री भास्करगिरी महाराज श्री क्षेत्र देवगड यांच्या प्रेरणेने साकारलेल्या गुरुदत्त भक्तिधाम मंदिरात संत किसनगिरी नगर भिस्तबाग या पुण्यक्षेत्री दत्तात्रय जयंती उत्सव साजरा करण्यात आला होता. यावेळी सातवे वर्ष असून दत्त जयंती निमित्ताने पहाटे वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या मूर्तीचे पूजा करण्यात आली. यावेळी सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या श्री दत्त नामाच्या जयघोषाने संत किसनगिरी नगर दुमदुमली. श्री दत्त जयंती निमित्त सकाळी 6 ते 8 अभिषेक, नित्यपूजा व आरती, सकाळी 9:30 ते 11:30 अभंगावली ग्रंथाचे पारायण, दर पौर्णिमेची महाआरती, दुपारी 12 वाजता हरिपाठ, दुपारी 3 3:30 ते 4:30 प्रवचन व अभंग वाचन, सायंकाळी 4:30 ते 6 श्री दत्तावतार महिमा अभंग वाचन व प्रवचन, त्यानंतर श्री दत्तात्रय भगवान जन्मसोहळा, भगवान श्री दत्तात्रय महाराज यांचा पाळणा व महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. दत्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.